नमस्कार मी अंतरा मी अंकिता आणि आम्ही नंदी सिस्टर्स छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून तुमच्या सर्वांसाठी एक छोटीशी पेशकश कर। आमच्याकडून काही चूक झाली तर माफी असावी जय भवानी जय शिवाजी जय महाराष्ट्र झुलवा ीलवा पार्णाबा बर्शवाचीलवा पार्णाबाणा बाश्वाची झलवापाडनामाबार्णा बार्श्वाची चन्द्रहाय शोभ शिंगड घालून त्याच्या पाय खुंगरवा घाली तीन लावून बाळा गाजळ घाला डोळा चिंगड घालून त्याचा पाय खुंगर మరే మమరే పానీ డిమా పానీ పానీ మా పానీ పామా સાઠી માવળી મર્દ મરાઠે ખડે